सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikच्या मनमाड येथील शिवसैनिकांनी धनुष्यबाण चिन्ह हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेलाच मिळावा यासाठी मनमाड येथून शेकडो शिवसैनिक चांदवड तालुक्यातील प्रसिद्ध वरदडी येथील प्रसिद्ध असे शनी मंदिर येथे बाईक रॅली काढून येत्या 8 तारखेला जो निकाल येणार आहे तो निकाल शिवसेनेकडून लागावा व शिवसेनेला धनुष्यबाण मिळावा यासाठी शिवसेना संपर्क प्रमुख पिंटू नाईक, शहर प्रमुख माधव शेलार, सुनील पाटील, दिनेश केकान, शैलेश सोनवणे, तालुका प्रमुख संतोष गुप्ता आदी शिवसैनिक शनी महाराजांना साकडे घालण्यासाठी बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. जय शिवाजी जय भवानी घोषणा देत शनिदेवाकडे मनमाडच्या शिवसैनिकांनी नवस कबूल केलाय.
या ठिकाणी बोलू का? बोलू. या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये जे शिवसेनेच्या वतीने दाखल केलेला दाखला प्रलंबित आहे, त्या प्रलंबित दाखल्यामध्ये शिवसेना चिन्ह व शिवसेना पक्ष मिळावा म्हणून आमच्या शिवसेना पक्षाची मागणी आहे. आणि त्यासाठी त्या 8 तारखेला येणाऱ्या तारखेमध्ये शिवसेनेच्या बाजूने निकाल व्हावा यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक शनी महाराजांना साकडे घालण्यासाठी चाललो आहोत. तरी शनी महाराजांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा अशी विनंती, अशी प्रार्थना.
सुप्रीम कोर्टाचा जो निकाल लागणार आहे त्या निकालासंदर्भात वरदडी येथे श्री शनिक्षेत्र श्री शनी महाराज यांना सर्व शिवसैनिकांच्या मार्फत एक साकडं घालण्यासाठी चाललो आहे की खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच असून ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना हे शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळावं यासाठी आम्ही सर्व साकडं घालायला चाललेलो आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.